Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
नमस्कार, मी कैलास मामले, संघर्ष टाइम्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात राजकीय रणधुमाळी सुरू आहे. येत्या वीस तारखेला मतदान आहे. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर परशुराम घारे यांची रि निशाणी आहे रिक्षा आणि त्यांच्यासोबत आपण थेट संवाद साधणार आहोत. कशी राजकीय धुम रणधुमाळी सुरू आहे, त्यांचा प्रापंचिक जो प्रवास होता जो सगळा सारा तो आता आपण या मुलाखतीत न घेता आपण थेट राजकीय प्रश्न त्यांना विचारत आहोत. अ, सुधाभाऊ, आपलं नमस्कार, स्वागत आहे. अ, एक पहिला प्रश्न असा होता की आपली स्लोगनमध्ये दिसत आहे परिवर्तनाची लढाई आणि आपली परिवर्तन विकास आघाडी आहे, नक्की कशा प्रकारे आपलं परिवर्तन असणार आहे कर्जतमध्ये?
एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि कर्जत खालापूरमध्ये परिवर्तन झालं पाहिजे, कर्जत खालापूरमध्ये बदल झाला पाहिजे, हे सर्व जनतेची मागणी आहे. आणि जनतेच्या मागणीप्रमाणे, माझ्या मतदार बंधू भगिनींच्या मागणीप्रमाणे मी माझा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि ही निवडणूक लढवते. आपल्याला माहीत आहे का आपल्याला जे आवश्यक गोष्टी आहेत ह्या कर्जत परत कर्जत मतदारसंघामध्ये आजपर्यंत आलेल्या नाहीत. कारण का ह्या पाच वर्षामध्ये कोणालाही युवक असतील, युवती असतील, चांगल्या प्रकारचा रोजगार मिळालेला नाही, चांगल्या प्रकारची शिक्षण संस्था आलेल्या नाहीत, चांगलं आरोग्याची व्यवस्था आलेली नाही, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं क्रीडांगण आलेलं नाही. म्हणजे आपण ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर आपलं कर्जत खूप मागे आहे. फक्त सुशोभीकरण करून करून नाक्या नाक्यांच्यावर आपण गार्डन करून आपला विकास होणार नाही, तर आपल्या गावागावात जाऊन ज्या गोष्टी असतात त्या जे रस्ते असतील, गटर असतील, शाळा असतील, त्या सगळ्या गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे रोजगार असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, खेळाडूंसाठी क्रीडांगण असेल, यासाठी व्यवस्था केली पाहिजे आणि ते मला या मतदारसंघामध्ये करायचं आहे. म्हणून आपल्याला मत मतदार बंधू भगिनींची मागणी आहे का आपल्याला परिवर्तन करायचं आहे आणि या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढवतो आहे.
अ, भाऊ, दुसरा प्रश्न असा होता की लाडकी बहीण योजनेमाध्यमातून जो प्रचार केला जातोय की पंधराशे रुपये दिले, एकवीसशे येणार आहेत, त्यावेळी तुम्हीसुद्धा त्या युतीतला भाग होतात, महायुतीतला, आणि आतासुद्धा आपण कदाचित भविष्यात असू शकता. पण मग त्या लाडकी बहीण योजनेबाबत जो प्रसार होतोय की गावखेड्यामधल्या महिला भगिनी सांगतायत की सुधाभाऊच आमचा भाऊ आहे आणि त्यांनी दहा वर्षे ही योजना राबवलेली आहे सोमजाई मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने, आपण काय सांगाल?
शासनाच्या माध्यमातून होत असलेल्या लाडकी बहीण योजनेचं सर्वांनी सर्व जनतेने स्वागत केलं आहे. त्यासाठी जी लाडकी बहीण योजना आहे ही नक्कीच चांगली आहे, परंतु लाडकी बहीण योजना ही सातत्याने सुरू राहणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनीचा सन्मान करणं गरजेचं आहे, माझ्या महिला भगिनीचं संरक्षण करणं गरजेचं आहे आणि जी लाडकी बहीण योजना आहे ही कशीच सुरू राहील त्यासाठी जे जे योगदान लागेल ते योगदानासाठी मी सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे.
भाऊ, आदिवासी समाज जो बघितला गेला तर गेल्या पंचवीस तीस वर्षात राजकीय प्रवाहात कधीच आला नाही. तो गावगाड्यातल्या कुठल्या तरी एखाद्या नेत्याच्या मागे राहणारा समाज, पण आज तो तुमच्या मुख्य प्रवाहात प्रचारात दिसतोय आणि तो आदिवासी समाज तुम्हाला देव माणूस ही उपमा देऊन दिलेली आहे त्यांनी, जी तालुक्यात प्रचलित झालेली आहे. तर ते आदिवासी समाज तुमच्या मागे जो ठामपणे उभा आहे त्याचं काय कारण असेल नक्की?
माझं आदिवासी समाजावर विशेष प्रेम आहे. आपल्याला माहिती आहे का आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मी नेहमी प्रयत्न केलेला आहे, यानंतरही प्रयत्न करेल. कारण माझा आदिवासी बांधव आता पूर्वीसारखा आदिवासी बांधव सर्व शिक्षित झालेले आहेत, सर्व मुलं शिकलेले आहेत, मुली शिकलेल्या आहेत, चांगल्या पद्धतीने हुशार झालेले आहेत आणि त्यांना ते आता मुख्य प्रवाहाच्या दिशेने येत आहेत. त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि माझ्या आदिवासी बंधू भगिनींनासुद्धा जे रोजगार असेल, अजून काही काही गोष्टी असतील, त्या गोष्टीमध्ये सामावून मी घेणार आहे आणि त्यांना जास्तीत जास्त माझ्या तालुक्यातील, माझ्या मतदारसंघातील आदिवासी बांधवांना बळ देण्याचं पुढच्या काळामध्ये काम करणार आहे.
आदिवासी भवन व्हावं हे एक प्रदीर्घ कालापासून त्यांची मागणी आहे.
माझं स्वप्न आहे माझ्या आदिवासी बांधवांचं एक भव्य आदिवासी भवन या कर्जत तालुक्यामध्ये होणार आहे आणि त्यासाठी मी जे लागेल ते प्रयत्न मी करणार आहे आणि मी दिलेला शब्द कधीच मागे घेत नाही. मी शंभर टक्के माझ्या आदिवासी बांधव भगिनींसाठी एक भव्य असं माझ्या परिसरात, माझ्या ता आपल्या माझ्या तालुक्यामध्ये आपण आदिवासी भवन घेणार आहेत, करणार आहेत.
आपण रायगड जिल्हा परिषदेत क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रात सभापतीपद भूषवलेलं आहे. त्या पदाचा आपल्याला आता काही फायदा होईल का? कारण आपले सलोख्याचे संबंध शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात तयार झालेले आहेत.
आपल्याला माहिती आहे का शिक्षणांच्या शिक्षकांच्या जुनी पेन्शनचा विषय असेल तो त्यांच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे. आजपर्यंत कुठल्याही प्र लोकप्रतिनिधींनी त्याच्यासाठी कोणीही प्रयत्न केलेला नाही, परंतु माझे शिक्षक बंधू भगिनींसाठी तो प्रश्न मी नक्कीच मा विधानभवनात मांडेल आणि त्याला वाचा फोडेल आणि त्यांचा जो शिक्षकांचा जो प्रश्न आहे तो मी सोडवण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहील. कारण शिक्षकांची बाजू घेणारा आमदार मी आजपर्यंत कोणी बघितलेलाच नाही. माझा शिक्षक असेल, माझे सर्व शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांच्यासाठी जे जे मला आवश्यक वाटते ते ते प्रयत्न मी करणार आहे आणि शिक्षक बंधू भगिनींना ताकद देण्याचं काम पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामधून मी करणार आहे.
आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर विविध सामाजिक संघटना असतील, पक्ष असतील, छोटे मोठे आंबेडकरी समाजाचे काही पक्ष छोटे मोठे आपल्यात सामील झाले. त्याच्यानंतर थेट राजसाहेब ठाकरे मनसे यांनीसुद्धा आपल्याला पाठिंबा दिला आहे प्रभावित होऊन, आणि आता काही वेळातच मला वाटतं शेका पक्षाचा सुद्धा पाठिंबा आपल्याला जाहीर होणार आहे. तर कसं वाटतंय आपल्याला पुढचं?
आपल्याला माहिती आहे मी अपक्ष म्हणून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवतो आहे. मला ज्यांचा ज्यांचा पाठिंबा मिळेल त्यांचं त्यांचं मला स्वागत करावं लागेल, कारण ही निवडणूक लढण्यासाठी, जिंकण्यासाठी आपल्याला लढायची आहे आणि जे जे पक्ष मला पाठिंबा देतील त्या त्या पक्षाचा पाठिंबा घेऊन ही निवडणूक जिंकायची आहे. आणि माझ्या मतदारसंघामधील माझी जनता आहे, माझी मायबाप जनता आहे, या मायबाप जनतेचा निर्णय घेऊन पुढच्या काळामध्ये आम्ही एकत्रितपणे काम करू.
भाऊ, दोन हजार दहा साली पेन बँक बुडाली, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन लाख ठेवीदार आहेत, त्यांचे जवळजवळ सातशे कोटी रुपये म्हणजे त्यामध्ये अडकलेले आहेत आणि ते लोक आशेचा किरण लावून बसलेले आहेत. पेन बँक ठेवीदारांचं आजही संभ्रमात आहेत. विविध लोक येऊन गेले, पा नेते येऊन गेले, आश्वासने देऊन गेले, मात्र कोणीच त्यांचं काम पूर्ण केलेलं नाही, पण आजही ते संभ्रमात आहेत.
पेन संघर्ष स पेन बँकेची जी संघर्ष समिती आहे, या संघर्ष समितीने मला अगदी एक तीन महिन्यापूर्वी माझी त्यांनी भेट घेतली होती. त्यांनी सांगितलं तुम्हीसुद्धा भाऊ आमच्या आपल्या बँक सुरू होण्यासाठी प्रयत्न करावं. त्यानंतर त्यांना जे जे आवश्यक आहे मी सहकार मंत्र्यांचा टाईम घेतला. सहकार मंत्र्यांचा टाईम घेतल्यानंतर ती म मंत्रालयामध्ये मिटिंग लावली. त्यामध्ये संघर्ष समितीचे सर्व प्रमुख लोकं होती आणि एक अगदी पॉझिटिव्ह चर्चा तिथे झाली आणि पुढच्या काळामध्ये कशा कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे असं सहकार मंत्र्यांनी आपल्याला सांगितलं. त्यांच्या संघर्ष समितीला सुद्धा ते आवडलं. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली, त्यानंतर हे विधानसभेचं अगदी बिगुल वाजलं आणि त्यामुळं तो विषय थोडं पुढे गेला आहे. परंतु पेन बँकेसाठी जे जे प्रयत्न करायचे आहेत जे जे प्रयत्न करायचे आहेत मी सुरुवात केले. त्यांनी सांगितलं मला, संघर्ष समितीने सांगितलं, भाऊ आम्ही चौदा वर्ष झाली बँक बंद होऊन, परंतु कुठल्याच लोकप्रतिनिधींनी सहकार मंत्र्यांची मिटिंग लावली नाही आणि अशी पॉझिटिव्ह चर्चा झाली नाही. पण परंतु तुम्हाला सांगितल्यानंतर अगदी पंधरा दिवसामध्ये आपण सहकार मंत्र्यांचा वेळ घेऊन अगदी पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये ज्याचं जे काम आहे ते आम्ही आता हातात घेतलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये ती बँकेचं कसं लोकांचं ठेवीदारांना ठेव त्यांचे स्वतःचे ठेवी मिळतील यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मग कर्जत आणि खालापूर या दोन तालुक्याला जोडणारा जो रस्ता आहे महत्त्वपूर्ण, पळसदरी मार्गे खोपोली, हा रस्ता गेले कित्येक वर्षे चार ते पाच ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे न दिल्यामुळे त्या ठिकाणी रस्ताच पूर्ण झालेला नाही. केंद्रीय निधी येऊन तो मोठा रस्ता पूर्ण झाला, मात्र ठराविक ठिकाणी एवढे खड्डे आहेत की लोकांना खड्डेच सहन करावं लागत आहेत. आत्ता जे तत्कालीन लोकप्रतिनिधी होते यांनी याबाबत काहीच हालचाल केलेली दिसली नाही. मुख्यमंत्री स्वतः येऊन त्यांनी शब्द दिला होता, मात्र कर्जतमध्ये तसं काही घडलेच नाही आहे. पळसदरी रस्त्यासाठी आपण काय सांगता?
पळसदरी कर्जत पळसदरी जो रस्ता आहे तिथल्या मधल्या दोन तीन ठिकाणी काहीतरी शेतकऱ्यांचं भूसंपादन झालेलं नाही, शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळालेला नाही, त्यामुळे ते मधले मधले भाग जे आहेत रस्त्याचे जे पॅच पॅच आहेत ते त्यांचं काम पूर्ण झालेलं नाही. परंतु त्यासाठीसुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्या शेतकऱ्यांनासुद्धा मोबदला मिळणं गरजेचं आहे. त्यांच्या स्वतःच्या जमिनी तिथे गेलेल्या आहेत, त्यांना कुठलंही त्यांचं भूसंपादन झालेलं नाही आणि त्यांना कुठला मोबदला मिळालेला नाही, म्हणून तो रस्ता अडकला आहे. परंतु त्यासाठीसुद्धा मी जे आवश्यक आहे ते प्रयत्न करणार आहे.
भाऊ, खोपोलीपासून कर्जतपासून लोक मुंबईला नोकरीसाठी जातात, पण आपल्या जवळच एवढी मोठी औद्योगिक वसाहत आहे म्हणजे खालापूर तालुक्यात, पण तिथं तरुणांना रोजगार मिळत नाही आहे आणि रो रोजगार टिकले पाहिजेत, म्हणजे कंपन्या टिकल्या पाहिजेत किंवा आता जात आहेत असं काही कानावर येते, काय म्हणतात?
आपल्याला सर्वांना माहिती आहे या पाच वर्षामध्ये किती कंपन्या बंद झाल्या. आपल्या इथे एकसष्ट मला वाटतं तीनशे एकसष्ट लिस्टेड कंपन्या आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये मला वाटतं या पाच वर्षामध्ये पन्नासहून अधिक कंपन्या बंद झाल्यात. आता पार्ले कंपनीचंसुद्धा मला ऐकायला येतं आहे का तीही दोन तीन दिवसामध्ये बंद होते. त्याच्या पाठीमागं काय कारण आहे हे तुम्हाला आम्हाला मी सांगण्याची गरज नाही, कारण का परि परिस्थिती अशी आहे इथे कुठल्याही प्रकारचा रोजगार स्थानिक रोजगारांना स्थानिक स्थानिक लो युव युवकांना युवतींना परमनंट स्वरूपाचा रोजगार नाही आणि इथली परिस्थिती एकदम बिकट होऊन बसली. त्याच्या पाठीमागचं जे कटकारस्थान आहे हे सर्वांना तुम्हाला आम्हाला माहिती आहे. तेच आपल्याला नक्की ह्या वीस तारखेला ते कटकारस्थान आपल्याला संपवायचं आहे आणि माझ्या तरुण तरुणीला आपल्या हक्काचा रोजगार या मतदारसंघात कसा मिळेल यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे.
भाऊ, एक प्रश्न आणखी असा होता की कर्जतमधून रेल्वे प्रवास जो केला जातोय, पुण्यावरून एक्सप्रेस गाड्या येतात, कर्नाटकातून येतात, आपले प्रवासी इथे पूर्वी कर्जतला थांबायचे गाडी, पण आता कोरोनानंतर ती गाडी थांबत नाही आणि त्याचाच फटका विद्यमान खासदार बारणे यांना बसला होता कर्जतमधून आणि त्यांना परा थोडंसं कर्जतमध्ये मागं राहावं लागलं. पण आजही या माध्यमातून आपण काय सांगाल की रेल्वेचे जे प्रश्न आहेत स्थानिकांचे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, पूर्वी सर्व गाड्या कर्जतला, आपलं कर्जत जे जंक्शन स्टेशन असल्यामुळं सर्व गाड्या कर्जतला थांबत होत्या. परंतु आता मला वाटतं कोविडनंतर त्या तो स्टॅ आपलं आपल्या इथं ते कर्जतला त्या गाड्या थांबत नाहीत. त्यासाठी सुद्धा आपण अधिक ते कॅबिनेट विषय आहे, केंद्रीय विषय आहे, पण त्यासाठी सुद्धा आपल्याला जे आवश्यक आहे ते लोकल खासदार असतील किंवा रेल्वेमंत्री असतील यांना यांच्याकडे जाऊन यांच्या भेटीगाठी घेऊन आपल्याला तो पुन्हा एकदा तो विषय मार्गी लावावा लागेल आणि आपल्या कर्जत स्टेशनला सर्व फास्ट गाड्या कशा थांबतील यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल.
महावितरणचा सर्वात मोठा लढा कर्जत तालुक्यात झाला, जो म्हणजे रायगड जिल्ह्यात नव्हे तर परिसरात कुठे दिसला नाही, पण तो कर्जत तालुक्यात झाला. जीर्ण अशी विद्युत व्यवस्था आहे, पोल आहेत आणि त्या माध्यमातून म्हणजे काहीच हालचाली झालेल्या दिसल्या नाही गेल्या चार पाच वर्षात. आपण काय सांगाल महावितरणच्या लढ्याबद्दल?
जे काही लोकप्रतिनिधी सांगतायत का आम्ही कर्जत तालुक्यामध्ये इतका विकास केला, तितका विकास केला, मग माझा एक मित्र ॲडव्होकेट कैलास मोरे अनेक वेळा कर्जत शहराचे अनेक प्रश्न घेऊन उपोषणाला बसला. मग तो विकास कोणी केला, कुठे केला, कसा केला हे तुम्हा आम्हा जनतेला सर्वांना माहिती आहे. पत्रकार बंधू, तुम्ही आत्ता मला विचारताय का कर्जतमध्ये आपला जर एम एस सी बीचे विषय असतील, जेव्हा विद्युतीकरणाचे विषय असतील, जे पोल आहेत हे पोल कधी लावलेत हे लोकांनाही सांगता येत नाही. ते आता एकदम जीर्ण झालेले आहेत, ते कधीही पडू शकतात, कधीही लाईट जाते. कर्जतमध्ये किती वेळा लोड शेडिंग होते याचा काही हिशोबच नाही आहे. परंतु त्यासाठी सुद्धा आपल्याला काम करावं लागेल. आणि मागच्या लोकांनी जे लोक मागच्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की मी इतका विकास केला, ते हे काम केलं, ते काम केलं, मग ह्या कामांच्याकडे त्यांचं लक्ष नव्हतं का? कर्जतमध्ये आजपर्यंत भुयारी गटर नाही, आजपर्यंत भुयारी विद्युतीकरण नाही, आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी आहेत, पाण्याची व्यवस्था आता मला वाटतं काहीतरी सुरू होणार आहे असं समजलं आहे. आजपर्यंत पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित असं पाणी नव्हतं. म्हणजे ह्या गोष्टीचा जर विकास झाला नाही, मग विकास नक्की कसला झाला याचा शोध जनता घेते आणि वीस तारखेला जनता त्याचं उत्तरसुद्धा देणार आहे, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न, कर्जत खालापूरसाठी विकासाचं व्हिजन असं कोणतं व्हिजन आपण घेऊन सामोरे जाणार आहात आणि मतदारांना काय आवाहन कराल?
मी माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघामधील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करणार आहे का आपल्याला हक्काचं जो विकास आहे तो विकास आपल्याला सर्वांगीण विकास कर्जत खालापूरचा करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला मगाशीही सांगितलं, माझं लक्ष चार गोष्टीवर आहे. प्रथम असेल रोजगार, दुसरा दुसरी असेल शिक्षणाची व्यवस्था, तिसरी असेल आरोग्याची व्यवस्था, चौथी असेल तुमच्या शिक्षण क्रीडांगणाची व्यवस्था आणि जो विकास आहे, ज्या गावामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, जे मूलभूत गरजा आपल्याला लागतात त्या गरजेसुद्धा आपल्याला आवश्यक गोष्टी आहेत. त्या गोष्टीकडे आपल्याला नक्की विकास विकास करून आपल्या तालुक्यातला, आपल्या मतदारसंघातला सर्वांगीण विकास करायचा आहे. यासाठी मी ही निवडणूक लढवतो आहे.
धन्यवाद भाऊ, आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात. धन्यवाद.